तर मित्रांनो, समोर जे बघताय तो समुद्राच्या किनारी कचरा नसून लहानात लहान मासे मेलेले आहेत. कालच्या दिवशी म्हणजेच एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काल एक बीचवर हे सर्वत्र ठिकाणी मासे मेलेले दिसून आलेत आपल्या गणपतीपुळे बीचवरती. तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता, व्हिडिओमध्ये किती मासे मेलेले दिसत आहेत तुम्हाला. तर मंदिरासमोर जो स समुद्र किनारा आहे तिकडे सर्वच मासे मेलेले आढळून गे आढळून आलेत कालच्या दिवशी. तर कशामुळे मेलेत ते अजून काही समजलं नाही. तर कोणती बातमी समजतात आपल्याला चॅनलवर समजली जाईल व्हिडिओमध्ये. तर बघू शकता किती किनाऱ्यावर मासे मेलेले आहेत ते बघा, प्रमाणात मेले आहेत ते.